स्वस्वरूप संप्रदाय सोलापूर जिल्हा सेवा समितीच्या वतीनं सोलापुरात मोठ्या प्रमाणात रक्तदान घेण्यात आलं.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज, नाणीजधाम, रत्नागिरी प्रणित स्वस्वरूप संप्रदाय सोलापूर जिल्हा सेवा समिती यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यात 4 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत रक्तदान महायज्ञ हा उपक्रम राबवण्यात आला. हा कार्यक्रम सोलापूर शहर, जिल्हा, तालुका, गाव अशा ठिकाणी राबवण्यात आला. 35 रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात आली होती. या शिबिराच्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्यातून 2511 रक्तदान संकल्प झाले. या शिबिरात महिलांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवून रक्तदान केलं. यावेळी सोलापूर शहर जिल्ह्यातील भक्त, शिष्य, रक्तदान करणारे नागरिक यांनी या रक्तदान शिबिरात अधिकाधिक सहभाग घेऊन रक्तदान केलं.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने महारक्तदान शिबिर 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित करण्यात आलं. संपूर्ण भारत देशामध्ये 1 लाख रक्तबाटल्यांचा उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025, 15 दिवसामध्ये 1,36,270 रक्तबाटल्यांचं संकलन त्या ठिकाणी करण्यात आलं. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा या जगद्गुरू माऊलींच्या दिव्य संदेशाच्या प्रेरणेतून समाजातील सिकल सेल्स असतील, थॅलेसिमिया, ब्लड कॅन्सर, किडनीचे पेशंट की ज्यांना सतत रक्ताची गरज त्या ठिकाणी लागत असते, अशा गरजू पेशंटसाठी ह्या रक्तदानाचा उद्देश या ठिकाणी ठेवण्यात आला होता.